लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. आज खऱ्या अर्थानं मराठी भाषेचा दर्जासाठीचा जो संघर्ष होता तो संपलेला आहे. माझ्या शिवरायांची मराठी भाषा खऱ्या अर्थानं आज समृद्ध झालेली आहे. माझ्या मराठी भाषेला आज अभिजात दर्जा खरं तर प्राप्त झालेला आहे. अभिजात दर्जा म्हणजे नेमकं काय? तर अभिजात दर्जा म्हणजे आपली मराठी भाषा ही खूप जुनी आहे. जुनी म्हणजे नेमकी किती? तर गेली पंधराशे ते दोन हजार वर्षांपासूनचा प्राचीन असा एक वेगळा इतिहास आपल्या मराठी भाषेला आहे. आपल्या मराठी भाषेतलं साहित्यसुद्धा खरं तर तितकंच मौल्यवान आहे आणि आपल्या भाषेला अस्सल साहित्याची एक वेगळी अशी परंपरासुद्धा खरं तर जोडलेली आहे. आजपर्यंत या मराठी भाषेचा गोडवा आणि आपली ही प्रेमळ आपुलकीची मराठी भाषा खरं तर सगळ्यांनीच अनुभवलेली आहे. आजपर्यंतच्या या लढ्यामध्ये खरं तर या मराठी भाषेसाठी ज्यांनी ज्यांनी आपलं बहुमोल असं योगदान दिलं, ज्यामध्ये अनेक साहित्यिक असतील, कवी असतील किंवा अनेक भाषातज्ञ असतील किंवा तुमच्या माझ्यासारखे मराठी भाषेवर प्रेम करणारे अनेक रसिक प्रेक्षक असतील, अशा सर्वांचेच खरं तर मनापासून खूप खूप या ठिकाणी मी अभिनंदन करतीये. पुन्हा एकदा धन्यवाद.